चिपळूणचा कुंभार्ली घाट. बऱ्याच ठिकाणी काय रस्त्याचं मध्ये काय काय पॅच कामच झालेलं नाही, एकदम मजा येते. बघा हे पॅच एक आला बघा परत, कसला खड्डा आहे जोरात बघा. टर्निंग बसून झालेला आहे, जात नाही. नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन दिवसाची सुरुवात, नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. मी पोचलो पुण्याला. जसं माहितीप्रमाणे मी काल रात्री साधारणतः साडे दहा वाजता कराडमधनं निघालो. चिपळूणला सव्वा एक वाजेपर्यंत पोचलो. गाडीतच आराम केला. गाडी काय आपली ओके टकाटक आहे, काय टेन्शन नाही आहे. त्याचा आराम केला. साधारणतः साडेचार पाच वाजता इकडे पुण्याला पोचलो. आता ह्या काय प्रवासातलं काय दाखवण्यासारखं काय तुम्हाला नाही आहे बाबा. पुण्याला पोचलो, पुण्यातलं काय वेगळं काय असेल तर तुम्हाला मी दाखवणार, कारण की माझा माझा एकच उद्देश आहे. मी आता थंबनेल वगैरे बरेचसे लोक अट्रॅक्टिव्ह टाकायचं आहे, काय करायचं आहे बघायला, असं काहीही करणार नाही. जे रिअल आहे तेच मी थंबनेल तुम्हाला टाकणार आहे, की बाबा उगाच काहीतरी दाखवायचं आहे म्हणून मला काही उलटं पुलटं काहीही दाखवायचं नाही, जी रिॲलिटी आहे तीच दाखवायचं आहे. तर आपण मुद्द्यावर येऊया चिपळूणच्या घाटाविषयी. चिपळूणच्या घाटामध्ये काल एक किस्सा घडला. किस्सा घडला म्हणजे कॉर्नरला जो आपला कॉन्क्रीटचा टँकर असतो का नाही, कॉन्क्रीट घेऊन जातो ते क्रशर बोलतो ते आपण ते, तो चढांना त्याचा शाफ्ट तुटला आणि पुढून एक क्रॉस गाडी आली, मग पूर्ण रस्ता ब्लॉक झाला. आपली गाडी जाण्यासाठी त्याच्या पाठीमागच्या साईडनं थोडीशी जागा होती, त्यातून कशी बशी आपली गाडी निघाली. पास झाल्यानंतर आपण पुढचं तुम्ही आता पुढं पूर्ण व्हिडिओ बघा की किती लाईन लागल्या, काय झाले, कसं झाले, काय काय गोंधळ आहे. तर सांगायचा काय उद्देश आहे की बाबा जे माल वाहतूक आहेत दहा टन, पंधरा टन, वीस टन, पस्तीस टन जे पण चिपळूणला जाणारे आहेत, खास तर पिकअपवाले आपले भाई लोक, त्यांनी घाटात गेल्यानंतर पहिल्यांदा एक दहा पंधरा मिनटं थांबा, तिथं शहानिशा करा की बाबा घाटाची काय पुढं अवस्था आहे, बाबा कुठं काय प्रॉब्लेम नाही ना, की खालच्या गाड्या वरती येतात का, एक दोन चार पाच गाड्या, कारण जाताना एक दुसरी गाडी पास झाल्यानंतर लक्षात येतं बाबा काय प्रॉब्लेम आहे का विचारा, काय नसेल तर मग नंतर तुम्ही गाडी घ्या. आणि खालतून वर येणाऱ्यांनी सुद्धा बाबा एक दोन गाड्या आल्यानंतर त्यांना क्रॉस चेक करा की बाबा वर काय प्रॉब्लेम नाही ना, आणि नंतर जावा. कारण की एकदा जर तिथं अडकलं ना खूप बेकार अवस्था झाली आहे. कारण काल एवढी थंडी होती, कारण मला पण बरंच काय बोलायचं होतं त्या स्पॉटला, पण कसं होतं गाडी चालवताना आपण ते मधीच काय करणं बरोबर वाटत नाही आहे. पण मला जेवढं दाखवता आलं, जिथं म्हणजे वेळ होता व्यवस्थित दाखवता येईल तेवढं मी शूट केलेलं आहे. बघा तुम्ही काय अवस्था आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे. प्रत्येक घाटात म्हणण्यापेक्षा चिपळूणच्या घाटात तर तुम्ही चिपळूणवरून येताना आणि कराडवरून चिपळूणला जाताना नक्की एक चार पाच गाड्या आल्या ना तर पहिलं विचारा पिकअपवाल्यांनी, खास कर पिकअपवाल्यांनी पहिलं विचारा की बाबा पुढं काय, म्हणजे गाड्या आहे का व्यवस्थित, काय अडचण नाही ना, ओके म्हणलं की तुम्ही टाका, ना तर मध्ये जाऊन अडकला ना की तुम्हाला माहिती आहे चिपळूणला जाणाऱ्या लोकांचं बरेचसे मालवाहतूकवाले आहेत, काय परिस्थिती होती. आणि काल एवढी थंडी होती, एवढी बेकार अवस्था, काय बोलायचं काम नाही. चला मग पाहत व्हिडिओ काय काय झालंय पुढं. नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण असं म्हणता येणार नाही, कारण की आहे वेळ रात्रीची. तर चिपळूणचं काम भेटलेलं आहे, चिपळूणवरून पुण्याला जायचं आहे. साधारणतः साडे दहा वाजता निघालेलं आहे. पण नवा रस्त्यामध्ये थांबलो आहे, नवा रस्ता. आपल्याकडे आज गाडी आहे किया, उद्याच्याला पाहायला मिळेलच गाडी कशी आहे काय आहे. तर रात्री गाडीतच आराम करायचा, गाडीत काय अडचण नाही, मस्त आपल्याला काय सीट बीट टाकून अंगावरती घ्यायला आणलेलं आहे, स्वेटर वगैरे आणले. बघूया पुढचा रस्ता चालू करू प्रवास. बऱ्याच ठिकाणी काय रस्त्याचं मध्ये काय काय पॅच कामच झालेलं नाही, एकदम अचानक खड्डा वगैरे काय. एक कियाला एक व्हाईट कलरची लाईट असल्यामुळं मस्त मजा येते. बघा हे पॅच एक आला बघा, परत कसला खड्डा आहे जोरात बघा. शी बेकार आहे, हे पॅच कंप्लीट करून घेतले पाहिजे, त्याशिवाय काय मजा नाही. चिपळूणचा कुंभार्ली घाट, कुंभार्ली कुंभार्ली घाट. तर बघूया घाट पूर्ण कंप्लीट व्हायला किती वेळ लागतोय. आता बारा वाजून सोळा मिनटं झालेले आहेत रात्रीचे. तर आता आपण घाट स्टार्ट करणार आहे, तर बघूया किती वेळ लागतोय, काय होते. कधी कधी काय वाटतं आपल्याला, वाटतं की बाबा हा घाट कंप्लीट करायला किती, आपण नॉर्मल स्पीडने जाणार आहे, काय घाई नाही, व्यवस्थित जे रोडला सुटेबल स्पीड आहे त्या स्पीडने व्यवस्थित जाणार आहे आपण. बघूया कसा कसा घाट आहे काय आहे. नाईटला धुकं पडतं नाही, त्यामुळे ते गाडी दिसत नसेल. घाटाची सुरुवात होती, टर्निंग बसवणं झालेलं आहे, जात नाही. अवघड काम आहे.
बेकार परिस्थिती झाली. गाड्या उभ्या आहेत तिथं, गाड्या सगळ्या लाईन लागल्या ती गाडी क्रॉस झाल्यामुळं. त्यांची आता नाईट ड्युटीच झाली, अवघड झालंय काम सगळं. आज काय नाईट इथंच होत्या काय? नाईट म्हणलं तर हा तो डंपर मुश्किल आहे वर चढणं, त्यामुळे बघा किती काय ट्रॅफिक लागले पूर्ण घाटात. आपल्या गाडीला थोडीशी जागा होती म्हणून निघाली, तर लय बेकार परिस्थिती झाली असं. अरे बाप रे बाप बाप रे बाप, पूर्ण घाट खाली पर्यंत घाट आहे. अरे बाप रे बाप, वाचलो आपण. बेकार परिस्थिती आहे, काय बोलायचं काम. इथून खालून गाड्या आहेतच. एस टीवाला लावून झोपलायच मला वाटते. अरे बाप रे बाप, कुठपर्यंत आले अजून खाली आहेच. काय लोकांनी इथं स्पेस दिलाय, पूर्ण घाटच जाम जाम झाला मला. पूर्ण घाट जाम झालाय. इथपर्यंत लाईन आली आहे, तर इथून मला वाटतं ब्रेक झाली असेल. ब्रेक नाही झाली तर चढायला कुठं थांबायचं म्हणून खालच्या साईडला हे सगळे सर्व लोक थांबलेत. अवघडच काम आहे. अरे बाप रे बाप, पूर्ण ह्याच्या तर टायर आणि बसलाय, ह्याच्याने वेगळं झचांग झाले काम. एस टीवाल्यांचं तर हालच आहे. एस टीवाला तर सर्व झोपलाच मला वाटते. <laughs> मला वाटतं इथपर्यंत जाम लागलेला आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यामुळे सगळं अवघड झालेलं आहे काम.
निघाला तन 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 बिचारा, पण आता काय त्याची गाडी अवघड आहे. बघू आपण, सांगू काही गाड्या आहेत. एक गोष्ट सांगायची राहिली, कारण मी व्हिडिओ बनवत असताना तुम्हाला बोललेलं होतं की बाबा घाट पास करण्यासाठी किती वेळ लागतोय, तर आपण काउंट करायचा. पण पुढची परिस्थिती एवढी गंभीर होती त्यामुळे मला ते पूर्ण दाखवता आलं नाही. तर त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. म्हणजे नेक्स्ट टायमाला ज्या वेळेला व्यवस्थित वेळ असेल किंवा माझ्याबरोबर कोणी असेल, कारण की मी नेहमी बरोबर माझ्याबरोबर कोण ना कोणतरी असतंच, म्हणजे शूटिंग वगैरे घ्यायला, फोटो काढायला किंवा काय करायला. मी शक्यतो मी ड्रायव्हिंग करताना शूटिंगचं टाळतोच. जिथं बाबा आपल्याला सेफ असेल, थांबून शूटिंग घेता येत असेल किंवा काय अडचण नसेल त्यावेळेलाच मी घेतो, नाहीतर अन्यथा घेत नाही. तर बऱ्याच गोष्टी दाखवायच्या असतात ते कधी कधी राहून जातात. तर नेक्स्ट टायमाला कोणताही घाट नवीन येईल किंवा मोठा घाट, तर ते लोकांना असं वाटतं की हा घाट क्रॉस करायला कोणीच म्हणतं अर्धा तास लागतो, एक तास लागतो, कोणी म्हणतं खूप वेळ लागतो. तर आपण नक्की नेक्स्ट कदाचित उद्याच्यालाच मी रिटर्न येताना नक्की किती वेळ लागतो चिपळूणच्या घाटाला आणि परत पुन्हा एकदा बघूया चिपळूणच्या घाटाची अवस्था. अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं मला मोटिवेशन मिळतं आणि मी तुम्हाला अजून नवनवीन माहिती चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग, जय महाराष्ट्र.